नमस्कार मित्रांनो, जय Balumama. Balumama farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी आता रात्री थोडंसं आलो होतो फार्मला व्हिजिट द्यायला. तर फार्मला व्हिजिट देण्यासाठी आलो तेव्हा या ठिकाणी असे जनावरं माझ्याकडे सगळे बघत उभं आहेत बघा. तर त्यातच थोडासा एक टॉपिक लक्षात आला, सुचला की चला बाबा, आज आपण जे फार्ममध्ये कोंबड्या आहेत आपल्याकडे, तर त्या कोंबड्यांवरती एक छोटासा व्हिडिओ तयार करूया. काही पलीकडे बसले तर त्या रात्रीचे काही दिसणार नाहीत. तर हे जे आपल्या जाळीचे जे अँगल वगैरे आहेत ना, तर त्या अँगलचा या ठिकाणी बघा वापर झालेला आहे. तर कोंबड्या ज्या आहेत ना, ते कोंबड्यांना तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, उंचीवरती बसणं हा पक्षी आहे ना, तर पक्षी कोणताही असेल तर त्याला उंचीवरती बसायला आवडतं. त्याचप्रमाणे हा आपला कोंबडी जे आहेत ना, तर या कोंबड्या बघा या ठिकाणी पूर्णपणे उंचीवरती बसलेल्या आहेत. तर यांना काही कोणतं सेपरेट असं कप्पा नाही किंवा काही नाही, त्यांना जेव्हा तिथं वाटेल तिथं बसता येते. अशा पद्धतीनं आपण त्यांना नियोजन केलेलं आहे. त्याच हिशोबाने असं म्हणजे कोणतीही गोष्ट तुम्ही जे कराल ना, तर ती गोष्ट ही तुमची युजफुल असावी, त्याच्यात तोटे नसावेत. प्रत्येक गोष्टीचे फायदे होण्यासारखंच तुम्ही नियोजन करताना करा. बघा या ठिकाणी या जाळीमध्ये पण कोंबड्या बसलेल्या आहेत. तर या बाजूने वगैरे आपण पूर्णपणे बंदिस्त केलेलं आहे. सकाळ उद्या टाईम जर भेटला तर मी तुम्हाला पूर्णपणे शेडचं कंपाऊंड वगैरे याचं पण तुम्हाला नियोजन दाखवतो, की मग तुमच्या लक्षात येईल की या कोंबड्या अशा बाहेर राहिल्या तरी यांना रात्रीचा कोणत्याही प्रकारचा धोका कसा नाही. तर त्या जाळीचं वगैरे मी तुम्हाला नियोजन दाखवेल. तर ह्या कोंबड्या असल्याचे फायदे काय आहेत? तर आपल्याकडे आज एवढी जनावरं आहेत, एवढा मोठा गोटा, मुक्त गोटा आहे, याच्यामध्ये गाई वगैरे आहेत. तर काय होतं की ह्या कोंबड्या असणं गरजेचं आहे. का असणं गरजेचं आहे? तर ह्या ज्या कोंबड्या आहेत ना, मेन महत्त्वाचं रिझन, कोंबड्या कोणताही कशाचाही कसलाही मुक्त गोठा तुमचा असू द्या, तर त्या मुक्त गोट्यामध्ये तुमच्या कोंबड्या असायलाच पाहिजेत. का असाव्यात हेही सांगतो. तर कोंबड्या असल्यानंतर तुमच्या गोठ्यामध्ये होणारे गोचीड महत्त्वाचा जो घटक आहे की जेणेकरून ज्याच्यामुळं जनावरांच्या अंगी लागत नाही खाल्लेलं किंवा ते त्याचं जनावराचं रक्त वगैरे पित असते. तर त्या दृष्टिकोनातून जे काही जनावरांच्या याच्यावरती गोचीड तयार होतं, तर ते गोचीड वगैरे आहेत ना, या कोंबड्या अजिबात ठेवत नाहीत, होऊच देत नाहीत मेन. तर आता आमच्या जनावरांचे जर तुम्ही रँडमली कोणतेही जनावर जर चेक केलं ना, तरी त्याच्या अंगावरती एकही गोचीड तुम्हाला सापडणार नाही किंवा अख्ख्या फार्ममध्ये एक गोचीडसुद्धा तुम्हाला सापडणार नाही. आम्ही म्हणजे मी तर मला तर आठवते की या फार्ममध्ये आल्यापासून मी जनावरांना औषध लावलं आहे म्हणून कधीच लावलेलं नाही आहे. तर या ठिकाणी जर तुम्हाला बघायचंच असेल ना, तर आपण हे पिल्लं घेऊया साधारणतः आपल्याजवळ जे अवेलेबल आहे ते.
तर त्याच्या अंगावरती आहेत का गोचिड वगैरे, तर आपण बघूया. सहसा या जनावरांना डोळ्याला किंवा याचे जे आहेत ते कानाला वगैरे आपण गोचिड चेक करत असतो. तर ह्याच्या कानाला वगैरे कोणत्याही प्रकार बघा कसं एकदम स्वच्छ आहे याचे कान वगैरे दिसतंय का तुम्हाला कुठं गोचिड वगैरे आहेत म्हणून. तर जे आहे ते लाईव्ह तुम्हाला दाखवणार मी, खोटं याच्यामध्ये काही सांगणार नाही. आणि जे बघा तुम्हाला खोटं सांगून किंवा असं काय मला काय त्याच्यामध्ये मोठे पैसे मिळवायचे नाही, जे आहे ते खरं सांगणार. आणि याच्यामधून जो कोणी म्हणजे याचा उद्देशच आहे आपल्या चॅनलचा की जो कोणी नवीन फार्मर याच्यामध्ये उतरतो आहे, जो कोणी व्यवसायाच्या दृष्टीने या व्यवसायाला बघतोय, तर त्याच्या हातून असं त्याला वाटायला नको की बाबा आपल्याला जे माणसानं व्हिडिओ सांगितला आहे, ज्याने माहिती सांगितली, त्यानं खरोखरच चुकीची माहिती सांगितली आणि मी आज हे चॅनल म्हणजे हे व्यवसायात पडून खरंच फसलो. तर कृपया गडबड करू नका. कोणताही व्यवसाय करताना शांत डोक्यानं विचार करून करा. काहीतरी कोणाचं तरी ऐकले, पटकन लगेच डिसिजन घेतले, 10-5 लाख रुपये गुंतवलेत, असली काही गोष्ट करू नका. हा तुमच्यासमोर आहे, आपल्याकडे काही पैसे नाहीत किंवा असं काही अशा काही गोष्टी आहेत, आपण पण काही फार मोठे आहोत अशातला प्रकार नाही आहे. परंतु आपल्याला बंदिस्त जर करायचे ना तर त्यासाठी नियोजनबद्धच करावं लागते. आपण कोणत्याही प्रकारच्या मेंढ्या वगैरे विकत घेतल्या नाहीत. करायची सुरुवात तर लाहोरींपासूनच सुरुवात केलेली, कारण बंदिस्तला मोठ्या मेंढ्या आणल्या आणि त्या बंदिस्त केल्या असं चालत नाही. ज्याचं त्याचं वेळापत्रक हे वेगवेगळं असतं, सुटणाऱ्या मेंढ्यांचं वेळापत्रक वेगळं असतं, पिल्लांचं वेळापत्रक ते मी तुम्हाला डिटेलमध्ये परतच्या ह्याच्यामध्ये वगैरे माहिती सांगेन. पण कोंबड्यांचे फायदे आज या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात सांगितले, डिटेलमध्ये वगैरे आपण नंतर बघूयात. तर एक मेन फायदा जो आहे ना तो कोंबड्यांचा, जेणेकरून तुमच्या मुक्त गोट्यामधलं शेण हे तुमचं एकदम लूज करतात पूर्णपणे. कोंबड्यांची जात अशी आहे की त्यांना उकरायला लागतं आणि ते दिवसभर जे शेण वगैरे पडलेलं आहे, लेंड्या वगैरे पडलेलं आहे, त्या पूर्णपणे उकरतात, भुगा करून टाकतात आणि भुगा करतात. त्याचसोबत त्यांना जे काही किडे वगैरे जे काही फार्ममध्ये भेटतील, काही गोचिड असतील, काही किडे असतील, काही मुंगे असतील, तर त्या सगळ्या जे आहेत ना ते खाण्याचं काम करतात. त्याच्यासोबत जर लहान लहान जर सापाचे पिल्लं वगैरे जरी आली, समजा आपल्या या जाळीच्या आतमधून आपण एक लहान जाळी लावलेली ती सकाळ मी दाखवेलच, तर त्याच्यामधून जर समजा एखादं लहान पिल्लू आलं तर त्याच्यातून येणारं पिल्लू जे आहे ना त्या कोंबड्या मारू शकतात. हेही आपल्याला त्याची गॅरंटी आहे. म्हणजे एकदम मोठे पिल्लू वगैरे याच्यात येतच नाही आहेत, कारण आपण पूर्णपणे चारी बाजूनं रिंग वगैरे मारलेली आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा संसर्गजन्य जे आहे ना म्हणजे आपलं प्राणी जे आहेत ना तर ते प्राणी त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा येणार नाही.
हा, तर मित्रांनो, कोणताही गोठा असू द्या, तो तुमचा मुक्त जनावरांचा गायींचा गोठा असू दे किंवा शेळ्या मेंढ्यांचा गोठा असू दे, त्याच्यामध्ये कोंबड्या राहू द्याच. 15-20 तरी कोंबड्या तुमच्या त्या फार्ममध्ये असणं गरजेचं. आपल्या फार्ममध्ये आज 50-60 कोंबड्या आहेत. पूर्णपणे ह्या कोंबड्या ज्या आहेत ना, आपल्याकडे एक 5च कोंबड्या होत्या सुरुवातीला. त्या 5 कोंबड्याच आपण बसवून वगैरे तर त्याच्यातले काही कोंबडे वगैरे विकून साधारणतः 20-25 कोंबडे विकले मध्ये मागल्या एक महिन्यामध्ये. साती जी असते ना गावामधली, तर त्या साती गावातल्या साथीसाठी एक 15-20 सॉरी 20-25 कोंबडे साधारणतः विकलेत. 500 रुपये दराने आपण कोंबडा विकतो 1 किलो मागा 1 किलोचा सर्रास राहते. यात्रेसाठी वगैरे म्हणले की 500 रुपयाला कोंबडा देऊन टाकू असं राहते. आपण काही जास्त वजन वगैरे करत बसत नाही. तर ते कोंबडे दिले आणि आता याच्यामध्ये फक्त तलंगा राहिलेले आहेत आणि त्या कोंबड्यांबरोबरचेच ह्या तलंगा सगळे आहेत बघा, बघू शकताय तुम्ही. आणि काही कोंबड्या पण आहेत मोठ्या अंडी देणारे काही खोडूक आहेत, तर ते सगळ्या तिकडच्या बाजूच्या कप्प्यांमध्ये आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागलेला आहे, म्हणजे असं नाही आहे की संपतच नाही आहे, सांगावं तेवढं कमीच आहे, परंतु आपण बोलूयात नंतर त्याच्यावरती. सध्या एक जस्ट शॉर्ट थोडक्यात तुम्हाला सांगायचं होतं, तरी 7-8 मिनटं गेलेले आहेत. तर खरंच माहिती महत्त्वाची वाटली, अभ्यासपूर्वक वाटली, नियोजनपूर्वक वाटली, प्रॅक्टिकली वाटली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. आणि जे नवीन उद्योजक याच्यामध्ये उतरू इच्छितात त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला घंटी जी आहे त्याला क्लिक करा, जेणेकरून आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहेत आणि ते व्हिडिओ घेऊन आल्यामुळं तुम्हाला भविष्यात काय करायचं आहे, कशा पद्धतीने नियोजन करायचं याचा जर असा अंदाज येईल आणि त्यानंतर तुम्ही त्या व्यवसायामध्ये उतरा. किंवा जे जुने लोकं आहेत जे मेंढ्या घेऊन फिरायला जातात बाहेर वगैरे, तर त्यांनीसुद्धा थोडंसं जर अभ्यासपूर्वक या व्यवसायामध्ये उतरलं तर तुम्हाला 100% त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आपण याची माहिती तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे नवीन नवीन व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. माहिती तुम्हाला 100% योग्य आणि व्यवस्थित आणि चांगलीच दिली जाईल, कारण या ठिकाणी नावच देताना आपण Balumama farm दिलं आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची खोटी माहिती दिली जाणार नाही.